महानगरपालिका इतकी उदासीन आहे की 11:30 10:45चा टाईम आहे, 11:45 वाजेला महासभा चालू होते. नगरसेवक आणि पदाधिकारी आणि इतर पदाधिकारी हे किती धुळे शहराच्या कामाच्या लायकीचे आहेत याचा विषय धुळेकर जनतेने आता जाणून घ्यायला पाहिजे की जो ठराव विखंडित करून शासनाला पाठवता येऊ शकतो आणि शासनाकडनं तो मंजूर करून ही घरपट्टी रद्द होऊ शकते. आजच आपल्या खानदेश मैदानच्या बांधवांनी लिहिलंय की हे होऊ शकतं आणि आम्ही बी नगरसेवक राहून चुकलोय, हे होऊ शकतं, पण यांची मानसिकता नाही की धुळे शहराला दिलासा मिळावा जेणेकरून गोरगरीब जनतेला हा जी वाढीव घरपट्टी आहे ही माफ करण्याची यांची मानसिकता नाही. म्हणून आम्ही महापौर आणि सभागृहाचा या ठिकाणी निषेध करतो. आम्ही सभागृहामध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असताना आमच्या महिलांना ढकलून देण्यात आलं कर्मचाऱ्यांमार्फत, आम्ही याचाही निषेध करतो.
नाही, या अगोदर राष्ट्रवादीच्या मार्फत सभागृहात हा विषय ठरवण्यात आला होता आणि ठराव मंजूर करण्यात, याबाबत काय सांगाल तुम्ही?
त्याविषयी मी तुम्हाला सांगू इच्छितो की मागच्या वेळेस हा जो ठराव झाला होता तो फार चुकीच्या पद्धतीने झाला होता. त्यावेळेसही आम्ही नगरसेवकांनी विरोध दर्शवला होता. विरोध दर्शवल्यानंतरही हा ठराव मंजूर करण्यात आला. हा त्या काळच्या महापौरांचं काय कारण असेल हे त्यांनाच आपण विचारावं.
पण महापौर तुमचेच होते ना, राष्ट्रवादीची सत्ता होती, मग त्यावेळेस तुम्ही का बोलले नाही आणि त्यावेळेस का तुम्ही खंडित करून आणला नाही?
त्यावेळेस आम्ही विरोध केलेला आहे. तुम्ही सभागृहामध्ये आमचं बोलणं बघू शकता की त्यावेळेस आम्ही विरोध केलेला आहे. आजही आमच्या त्या विषयाला विरोध आहे. त्यावेळेसच्या महापौरांनी काय केलं असेल, कारण महानगरपालिकेमध्ये ठराव कसे लिहिले जातात हे आम्हाला ठाऊक आहे. आज मंजूर होणारा ठराव उद्या नामंजूर होऊन जातो, सभागृहावर मंजूर होतो आणि उद्या नामंजुरी सही करताना नामंजूर होतो. ही कुठली लक्षणं सभागृहाची आहेत आपणच लक्षात घ्यावी.
ठराव क्रमांक 94 म्हणजे 2015 मध्ये राष्ट्रवादीची सत्ता असताना त्या काळामध्ये झालेला आहे. त्या काळामध्ये एकमेव फक्त आमच्या महापौर प्रतिभा चौधरी यांनी विरोध केला होता. बाकीचे जेवढे पदाधिकारी होते त्या काळातले सर्वांनी त्या ठरावाच्या बाजूने विषय घेतला होता. माझं असं म्हणणं आहे, मी जर 30/5/2023 ला ते दोघं ठराव रद्द करा, 194 क्रमांकाचा ठराव नंबर 15चा, 192चा ठराव हा घसाऱ्यावर होता, घसारा कमी करण्यासंदर्भात होता, म्हणजे जे जुन्या प्रॉपर्टी आहेत त्यांच्या संदर्भात होता. मी वेळोवेळी महानगरपालिकेला पत्र दिले की ते दोघं ठराव मुंबई अधिनियम 1949 च्या कलम 451 रद्द करा.
वेळेला 2015 मध्ये वाढीव घरपट्टीचा विषय आलेला होता, त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बहुमताने सत्ता होती. तर त्यावेळेला 2015 मध्ये या वाढीव घरपट्टीचा विषय आलेला होता, त्यावेळेला आम्ही भारतीय जनता पार्टीचे 3 नगरसेवक होतो. आम्ही पत्रलेखी देखील दिलेलं होतं आणि रुलिंग मध्ये पण किंवा आम्ही सभागृहामध्ये मांडताना देखील सांगितलेलं होतं की या वाढीव घरपट्टीला आमचा भारतीय जनता पार्टीचा तिघ नगरसेवकांचा पूर्णपणे, मी त्यावेळेला गटनेता होती आणि आमचे दोघं नगरसेवक आम्ही त्यावेळेला त्या वाढीव घरपट्टीला विरोध केलेला होता. परंतु आता काय झालेलं आहे की शहरामध्ये त्यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकाळामध्ये जो 2015 मध्ये ठराव झालेला त्याची अंमलबजावणी प्रशासनाने सुरू केलेली आहे. तर शहरामध्ये जनतेमध्ये जनतेची दिशाभूल करायची आणि जनतेला आव आणून दाखवायचं की आम्हाला तुमचा किती कळवळा आहे असं दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. जे आता इथं निषेध करण्यासाठी आलेले त्यांचाच आम्ही निषेध व्यक्त करतो की ठराव कोणत्या कार्यकाळात झालेला आहे याचा पहिले अभ्यास करावा, याचा अभ्यास करा. 2015 मध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकाळामध्ये हा ठराव झालेला आहे. तुमचा निषेध.